राज्यातल्या जनतेचा असतोय, पण शासन एकतर्फी निर्णय घ्यायला. ज्या इथं अंतरली सराट्या इथं मनोज जरांगे पाटील याच्या आंदोलनाकरता मंत्री आणि खासदार, आमदाराची, सचिवाची, रिटायर जजची लाईन लागाली आहे, आम्हाला थोडी ही बाईक द्या म्हणून. पण इथं जे Laxman Hake प्रवक्ते, महाराष्ट्राचे विचारवंत, बुद्धिवंत, ओबीसी मधला एक मोठा चेहरा, आज पाच सहा सातवा दिवस आहे, पण त्याच्याकडे शासन टुकून नजर करलंय. फक्त शासनाचे दोन प्रतिनिधी दिले, त्याचा उपोषण कसं मोडीत काढायचं म्हणून आम्ही आज सर्व गंगाखेडच्या सर्व ओबीसी बांधव, सर्व राजकीय जेतले ओबीसी नेते, महिला सर्व जे आहेत एकजुटीनं आम्ही गंगाखेडला हक दिलेले की आम्ही जर आमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हीच आम्ही शासनाला विनंती करतो. आमची तात्काळ लवकरात लवकर आमच्या जे बी आहेत मान्य हाके साहेबाला जे राज्यपालचं पत्र, मुख्यमंत्र्याचं पत्र निवेदन दिल्याशी हाके साहेब उठणार नाहीत, ही शासनाला आमची कळकळीची विनंती की आमच्या ज्या ओबीसीचं पहिलं जे आहे एकोणीस टक्के आरक्षण त्याच्यामध्ये तुम्ही घुसू नका. ह्याच्यानंतर तुम्हाला किती द्यायचं तेवढं द्या, आम्ही आम्ही सुद्धा आम्ही पाठी त्याला पाठिंबा देऊ सर्व ओबीसीच्या सकल ओबीसीच्या वतीनं. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र अध्यक्ष ओबीसीच्या वतीनं मी माझ्या संघटनेचा व सर्वांचा पाठिंबा हाके साहेबाला जोपर्यंत आमच्या मान्य आठवत नाही तोपर्यंत आम्ही कायम असं सोबत राहू.